संगीत नागिन नागिन नागिन.
आई, माझा टिफिन डबा घेऊन ये लवकर. अगं मला शाळेत जायला उशीर होतोय. आई, तो माझा टिफिन डबा नाही आणलीस?
बाळा, आजच्या दिवस डब्बा नाही नेला तर चालणार नाही का रे?
काय झालं बाई?
नाही रे बाळा, पण पण तू काही काळजी करू नको. आज माझ्या मजुरीचे पैसे मिळाले ना की मी मी घरात धान्य घेऊन येईन. मग मग माझ्या राजाला उपाशी नाही जावं लागणार. आजच्या दिवस आजच्या दिवस जाशील ना रे उपाशी?
अगं आई, काही काळजी करू नको. अगं मला आजच्या दिवस, आजच काय, मला तर कधीच भूक लागत नाही दुपारला. पण तुझा डबा देतोस ना ग, तो मी माझ्या मित्रांना देत असतो. बरं आई, निघतो मी, शाळेत जायला उशीर होतोय मला.
सुनीता, किती समजदार आहे का आपला पोर नाही? आज एवढ्याशा वयात सुद्धा आपल्या सुख दुःखाची जाणीव आहे का त्याला? नाही. अभयच्या परीक्षे फीसाठी मोळे विकून पैसे मिळवायला गेलीस आणि आज आपल्याच रवीने आपल्या खाऊचे पैसे त्या अभयला देण्यास सांगितलं आणि आज आज तांदूळ नाही मिळालीस तर मला दुपारला भूकच लागत नाही म्हणून असा आम्हाला दिलासा देऊन गेलाय रे. परमेश्वरा, रे ए परमेश्वरा, अरे काय खेळ मांडलास रे तू आमच्या जीवनाचा? अरे माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांना सुखाची घास भरवत असताना अरे माझ्यावरच गळा वाद करून माझं बळ, माझी मिळकतच माझ्यापासून हिरावून घेतलं. आणि आणि माझ्या मेलेल्या मजूर बांधवाचा आरोप अरे तू तू माझ्यावरच रचलास. अरे मी तुझा असा काय गुन्हा केला होता रे? काय गुन्हा केला होता म्हणून तू मला ही शिक्षा देतोय? आणि त्यापेक्षा त्या मशीन अपघातात अरे मला मरण का
नाही बाबा, माझी शपथ आहे तुम्हाला, असं काही बोलू नका तुम्ही.
का बोलू नको सविता, मला सांग अगं का बोलू नको? अगं त्या त्यात मीच कसा बचावला गेलो असं माझ्यावर दोषारोपण करून मला मला कुठलीच भरपाई दिली तर नाही, उलट उलट त्याच कंपनीतून मला काढून टाकण्यात आलं, काढून टाकण्यात आलं. आणि आज आज त्यामुळे अभयच्या शिक्षणासाठी मुळे तर काय विकलीस, मोल मजुरी तर काय केलीस, आणि आज आज आपला संसार चालवण्यासाठी दुसऱ्याच्या घरची दुसऱ्याच्या घरची तू धुणे भांडी करतेस. अगं अगं सविता, मला नाही बघवत ग, नाही बघवत मला तुझे हे हाल नाही बघवत.
अहो हे बघा, प्रत्येक रात्रीच्या मागे हा उद्याचा सूर्य दडलेला असतो आणि आणि हे काम मला आयुष्यभर करावे लागतील असं वाटतं तुम्हाला? नाही हो. एकदा का माझ्या अभय भाऊजीला नोकरी लागली ना की मग मग मला ते पडले काळे देखील उचलू देणार नाही. मला मला विश्वास आहे माझ्या अभयवर. तुम्ही काही काळजी करू नका. हो.
दादा, वहिनी, दादा, वहिनी, दादा, मी इंजिनियर मध्ये फर्स्ट क्लास मध्ये पास झालोय. होय, आणि या सगळ्या यशाचे मानकरी फक्त तुम्ही आहात. होय दादा, हे सगळं काही झालं ना फक्त तुमच्यामुळेच. आणि हो दादा, तुमची सेवा करण्यासाठी मला त्या कंपनीकडून नोकरीचे अपॉइंटमेंट लेटर सुद्धा मिळाले. होय दादा. दादा, पेढे घ्या पेढे.
आणि हो दादा, वहिनी, यापुढे तुम्ही कुठलेही काम करायचं नाही. यापुढे तुमची सेवा आणि रवीचे शिक्षण मी पूर्ण करणार.
पण भाऊजी, कुठल्या कंपनीचं अपॉइंटमेंट लेटर आहे?
वहिनी, त्या कंपनीचं नाव म्हणजे Ragini industries company.
Ragini industries company.
दादा, तू असा गप्प का?
काही नाही रे, काही नाही रे अभय, अभय बस बस. आमचे आमचे दोनच स्वप्न होते. एक तर तुला नोकरी मिळून तू खूप सुखी व्हावंस, आणि आणि दुसरं म्हणजे मोठ्या थाटा माटात तुझं लग्न करू द्यावं. अरे अरे अभय, तुला माहित आहे, अभय तुला माहित आहे, अरे अरे तुझ्या तुझ्या लग्नामध्ये अरे सगळे लोक आमच्याकडे बघून काय म्हणतील माहित आहे तुला? अरे तो बघा, तो बघा इंजिनियर अभय गुप्तेचा मोठा भाऊ मनोहर गुप्ते, आणि ती ती बघा अभय गुप्तेची वहिनी सविता गुप्ते हातात आरती घेऊन पाहुण्यांचं स्वागत करत आहे. आणि तो तो त्याचा पुतण्या लाडका रवी आपल्या मित्रासोबत गप्पा गोष्टी करतोय. बस बस अभय बस, आता तू एक सुंदरशी मुलगी बघ आणि आम्हाला सांग. काय काय झालं काय झालं?
भाऊजी आहेत ना,
हा हा बोल बोल ना ग, काय झालं? हा अगं बोल सविता, काय झालं?
भाऊजींनी ना केव्हाचीच मुलगी पाहून ठेवली आहे.
अभय, तुझी वहिनी जे काय सांगतोय ते सगळं खरं आहे? अरे मी मी तुला विचारतोय सगळं.
हो दादा, हे सगळं खरं आहे. अरे दादा, मी तर घाबरलोच होतो.
अरे अरे तुझी आम्ही गंमत केली रे बाबा, गंमत केली.
अरे बापरे. आणि हो दादा, आज आज ते लग्नाची बोलणी करण्यासाठी आपल्या घरी येऊन गेले.
अरे काय सांगतो? अरे अरे तर मग आपल्याला अरे मग आपल्याला तयारी करायला पाहिजे.
होय दादा, होय वहिनी.
हे सविता, तू घर आपलं नीट साफसूफ कर, खुर्च्या वगैरे व्यवस्थित लाव. अगं मी मार्केटमध्ये जातो आणि सामान घेऊन येतो. चल सविता, कामाला लागा. बस मी आलो. चल. अरे अरे रवी बेटा, तू इतक्या लवकर शाळेतून आला?
बाबा, सर म्हणाले की आम्ही मीटिंगला चाललो, तुम्हाला सुट्टी.
पण बाबा तुम्ही इकडे कुठे चालले?
अरे अरे रवी बेटा, आज आपल्या घरी तुझ्या अभय काकाला पाहण्यासाठी पाहुणे येणार आहे आणि त्यांच्या चहा पाण्याच्या व्यवस्थेसाठी मी दुकानात जातो आणि सामान घेऊन येतो. तू एक काम कर, तू तुझ्या आईला मदत कर, जा. बस मी जातो आणि लवकरच परत येतो. हा, जा बेटा.
नमस्कार. या दादा, वहिनी, हे रागिनी इंडस्ट्रीजचे मालक उद्योगपती मिस्टर प्रेमदास मुळे आणि हो मुळे साहेब, हे माझे दादा आहेत आणि ही माझी वहिनी आणि हा माझा लाडक्या पुतण्या रवी.
मिस्टर अभय गुप्ते, मी तुमच्या दादाला चांगलं तऱ्हेनं ओळखतो. कारखान्यामध्ये काय कामगाराशी पटलं नाही म्हणून त्यांना मारण्यासाठी मशीनचे नटबोल्ट काढून त्या मशीन करवी जीव घेणारा, त्यांच्या बायकांना विधवा व पोरांना अनाथ करणारा हा एक खुनी दरिंदा आहे.
मुळे साहेब, माझ्या दादावर असले खोटे आरोप चालवतात.
आरोप नाही मिस्टर अभय गुप्ते, एक सत्य बोलत आहे. स्वतःचा जीव वाचून दुसऱ्या कामगाराचा बळी घेणारा हा एक खुनी दरिंदा आहे. आणि हो, तिला वहिनी म्हणून सांगितलं ते दुसऱ्याच्या घरची उष्टी धुणी भांडी करणारी एक मोलकरी. आणि हे जर का माझ्या मुलीच्या लग्नामध्ये आले तर लोक काय म्हणतील मला? एक उद्योगपती प्रेमदास मुळे आपल्या मुलीचा हात एका गुन्ह्याच्या भावाला आणि दुसऱ्याच्या घरची उष्टी धुणी भांडी करणाऱ्या मोलकरीच्या दिराला दिला म्हणून. त्यामुळे माझा मान सन्मान पद प्रतिष्ठा इच्छा सारे काही धुळीला मिळेल. हे बघा, माझ्या मुलीचा हात जर तुम्हाला हवा असेल तर हे हे लोक माझ्या मंडपात यायला नको. आणि ही जर अट मान्य असेल तर मी माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात द्यायला तयार आहे.
ओ मिस्टर उद्योगपती प्रेमदास मुळे, काय समजलं तुम्ही मला? काय समजलं? तुम्ही दिलेल्या नोकरीसाठी मी तुमच्या पुढे झुकणार? अरे अरे तुमचं मी तुमच्या नोकरीवर आणि रिश्त्यावर. अरे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ म्हणजे माझे दादा, माझी वहिनी आहे. अरे परमेश्वर ते माझ्यासाठी. यांच्यासाठी तुमची मुलगीच काय, तर तुम्ही मी तुमच्या नोकरीचाही त्याग करायला तयार आहे.
हा घ्या तुमचा अपॉइंटमेंट आहे आणि चाल तुवा, नाहीतर माझ्या दादा वहिनीला बोललेल्या ब्रश शब्दाच्या आक्रोशाने तुम्हाला धक्के मारत बाहेर काढायला सुद्धा वेळ लागणार नाही. Get out, get out.
Mister Abhay Gupte, जाणारच आहे मी तर राहायला आलो नाही, पण जाता जाता पुन्हा एकदा सांगून जातोय, एका बाजूला एक कवडी मोल अट आहे तर दुसऱ्या बाजूला तुमच्या नोकरीच्या रूपानं तुमचं नशीब तुमच्या दारावर येऊन तुमचं दार ठोठावत आहे, ज्यावर तुमचं भविष्य, तुमचं जीवन, तुमचं करिअर अवलंबून आहे. बघा तुम्हाला काय मान्य आहे ते. आज सायंकाळपर्यंत मी तुमच्या निर्णयाची मी वाट बघेन. Good bye.
म्हणजे हे म्हणतायत की आम्ही तुमच्या लग्नाला यायचं नाही.
नाही बेटा, हे तू काय बोलतेस?
म्हणजे काका तुम्ही आता आम्हाला सोडून जाणार?
नाही नाही, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही. काय बोलतेस तू बेटा?
नाही नाही रे अभय, नाही. तुला तुला त्यांची अट मान्य करावीच लागेल. आणि हा हा माझा निर्णय आहे.
मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही आणि त्यांची अट तर मी कदापि मान्य करणार नाही. काय बोलता तुम्ही?
अहो तिथं तुमचं जीवन, तुमचं भविष्य आहे. तुम्ही तुम्ही त्यांची अट मान्य करा. आमचं काय हो, आमची काहीच काळजी करू नका. आम्ही आज आहोत तर उद्या नाही. पण आम्ही तिथे नाही आलो म्हणून काय झालं? आमचा आशीर्वाद तर सदैव तुमच्या पाठीशी आहे. आणि आणि तसंही आम्हाला तिथं न येण्याची अट आहे, न येण्याची अट आहे. पण पण त्या रागिणीला इथं या घरात आणण्याची तर अट नाही आहे ना. सांगा भाऊजी, तुम्ही त्यांची त्यांची अट मान्य करा.
हे बघा, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही वहिनी. हे तुम्ही काय बोलता? मी कुठेच जाणार नाही वहिनी.
अभय, अरे उडत्या पाखरांना परतीची तऱ्हा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. अरे घरच्याच काय रे, अरे बांधता येईल केव्हा येईल, पण पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी माणसाला. अभय, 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 तुझा अरे तू आहे ना, तू आमची काळजी करू नकोस. अरे आमचं आम्ही बघून घेऊ. तुझा अभय तुझा.
नाही दादा, तुम्हा लोकांना सोडून कुठेच जाणार नाही दादा. नाही, मी कुठेच जाणार नाही दादा.
अभय, तुला तुला माझी शपथ आहे.
अरे कसली शपथ घातलीस दादा, कसली? ठीक आहे, तुमची इच्छाच आहे ना मी तिकडे जावं म्हणून. ठीक आहे, जातोय दादा, मी जातोय.
सुख दुःखाची ऊन सावली दोघांनी सोसली, सुख दुःखाची ऊन सावली दोघांनी सोसली, किरण दुःखाचे दारी येता संकट ही भोवती, किरण सुखाचे दारी येता संकट ही भोवती, जीव तरी हा कुठे लोपला, जीव तरी हा कुठे लोपला, दुःख किती नशिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी. ओ आ अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी.